नमो आदेश माऊली हो, जय श्रीराम. मी संदीप अशोक काळे, Aarya Jyotishalay And Healing Centerमध्ये तुमचं स्वागत करतो. माऊली हो, आपल्या नवनाथ भक्ती सार शृंखलेमध्ये आजच्या आपण 25व्या दिवसाच्या अध्यायाचं फलित जाणून घेणार आहोत. तर माऊली हो, 25व्या अध्यायात तुम्ही इथे बघू शकता, गंधर्व सुरोचन जे होते त्यांना शाप लागलेला होता आणि शाप लागल्यानंतर ते गर्दभ ह्या प्राण्यामध्ये त्यांचं रूपांतर झालं. तर पुढे जी आपण गाढवाच्या लग्नाची जी गोष्ट ऐकतो त्याचा कुठेतरी संदर्भ या अध्यायामध्ये पण सापडतो. तर हा असा अध्याय आहे माऊली हो, 25वा अध्याय. आपण याचं फलित जाणूया. याच्या फलितामध्ये असे दिले आहे, 25व्यात गंधर्व सुरोचन रासब झाला शापे करून, तरी तो अध्याय केली पठन शापवचन बाधेना, आणि मानवाविन दुसरा जन्म होणार नाही तया कारण, आरोग्य काया पतिव्रता कामीन पुत्रगुणी होईल. म्हणजे याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे, 25व्यात गंधर्व सुरोचनाला जो शाप लागला होता त्या शापामुळे ते रासब, रासब म्हणजे गाढव, या प्राण्यामध्ये त्यांचं रूपांतर झालं. या अध्यायाचं नित्यपठण केलं असता कोणीही आपल्याला कठोर वचन बोललं, आपल्याला शाप दिले तरी ते आपल्याला त्याचा कुठलाही त्याचा आपल्यावर असर होत नाही, आपल्याला ते बाधत नाही. आणि इथून पुढे समजा आपल्याला पुढचे जन्म जरी लाभणार असेल तरी मानवाविना दुसरा जन्म होत नाही. त्या कारणानं म्हणजे पुढे जरी आपल्याला जन्म दिलेला असेल तरी मानव म्हणूनच जन्माला येऊ, असं या अध्यायाची फलश्रुती आहे. आरोग्य काया पतिव्रता कामिना पुत्रगुणी होईल, म्हणजे याच्याने उत्तम आरोग्यही मिळतं, उत्तम कायाही प्राप्त होते. पतिव्रता कामिना म्हणजे <clears throat> आपल्याला एक ज्या पुरुषांना लग्न व्हावं अशी इच्छा आहे त्यांनी या 25व्या अध्यायाचं नित्य नियमित पठण केलं असता लवकरात लवकर त्यांना पतिव्रता अशी पत्नी लाभते आणि पुत्रगुणी होईल, म्हणजे त्यांना पुढे पुत्र ही संततीसुद्धा प्राप्त होते. तसं ह्या अद्भुत 25व्या अध्यायाचं हे फलित आहे माऊली हो. याचं पठण करून तुम्ही फायदा घेऊ शकता. उद्या भेटूया 26व्या अध्यायात. तोपर्यंत नमो आदेश, जय श्रीराम.